नमस्कार मित्रो हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आपण ऑनलाईन फॉर्म भरताना जो मोबाईल नंबर टाकलेला आहे तो मोबाईल नंबर आपला चुकलेला आहे. बऱ्याच जणांनी फॉर्म एडिट देखील केलेला आहे, म्हणजे दुरुस्त देखील केलेला आहे, पण दुरुस्त करताना परत फॉर्ममध्ये आपला मोबाईल नंबर त्यांनी चुकीचा टाकलेला आहे, त्यामुळे त्यांना OTP येत नाहीये. OTP दुसऱ्याच्या मोबाईलवरती जातो. जो नंबर तुम्ही टाकलेला आहे त्या नंबरवरती जर कॉल केलात तर ते तुम्हाला OTP सांगत नाहीत आणि सांगणार देखील नाहीत. त्यामुळे आता बऱ्याच जणांना हा प्रश्न पडलेला आहे की आमचा जर मोबाईल नंबर चुकीचा पडलेला असेल किंवा आम्ही जर चुकीचा मोबाईल नंबर टाकलेला असेल तर आमचं SMS verification pending दाखवत आहे, त्यामुळे आमचा फॉर्म जो आहे तो सबमिट होत नाहीये, तर आम्ही काय केलं पाहिजे? तर या संदर्भात मित्र हो, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्र हो, शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करायला विसरू नका, म्हणजे येणारी पुढील नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आपण ऑनलाईन फॉर्म भरताना जर मोबाईल नंबर चुकीचा टाकलेला असेल, फॉर्म दुरुस्त करून देखील मोबाईल नंबर चुकीचा टाकलेला असेल, त्यामुळे आपल्याला जर OTP येत नसेल, त्यामुळे आपलं SMS verification pending राहिलेलं असेल तर आपल्याला काळजी करण्याची गरज नाहीये. आपला जेव्हा फॉर्म त्रुटीमध्ये पडेल, आपला फॉर्म जर रिजेक्ट झाला तरी देखील आपल्याला शासनाकडून यासाठी वेळ दिला जाईल की आपला या फॉर्ममध्ये ही ही चूक झालेली आहे आणि ही चूक दुरुस्त करण्यासाठी आपल्याला शासनाकडून या तारखेपर्यंत वेळ दिली जाईल, अशा प्रकारचा मेसेज आपल्याला त्या तुमच्या पेंडिंगच्या ठिकाणी दाखवला जाईल. तिथं आपल्याला आपल्या फॉर्मवरती पेंडिंग दाखवत आहे त्या ठिकाणी अशा प्रकारे एक शासनाकडून तुम्हाला मेसेज दाखवला जाईल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या फॉर्ममध्ये दुरुस्ती करता येईल, जर तुम्ही फॉर्ममध्ये ऑलरेडी दुरुस्ती केलेली असेल तर. आणि जर तुम्ही आतापर्यंत फॉर्ममध्ये दुरुस्ती केलेली नसेल एकदा सुद्धा, तर आता लगेच आपल्या फॉर्ममध्ये जाऊन आपला मोबाईल नंबर जो आहे तो दुरुस्त करून घ्या. जो तुमचा मोबाईल नंबर आहे तो न चुकता त्या ठिकाणी टाका आणि मग तुमचा जो काही OTP verification राहिलेला असेल, SMS verification राहिलेला असेल ते कंप्लीट पूर्ण करून घ्या, म्हणजे आपला फॉर्म सबमिट होईल. आणि या संदर्भात मित्र हो, अशाच प्रकारचा प्रश्न परवा पारनेरमध्ये जो महिला मेळावा झालेला होता त्या महिला मेळाव्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री श्री अजितदादा पवार यांना एका महिलेने हा प्रश्न विचारलेला होता. तर त्या प्रश्नाला उत्तर देताना अजितदादांनी संबंधित अधिकाऱ्यांना स्टेजवरती बोलवलं होतं. त्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला तुमचा फॉर्म जेव्हा रिजेक्ट होईल किंवा तुमचा फॉर्म जेव्हा शासनाकडून बाद केला जाईल त्यानंतर तुम्हाला त्यासाठी वेळ दिला जाईल आणि तुम्हाला त्यामध्ये दुरुस्ती करता येईल. त्यामुळे मित्र हो, काळजी करण्याची गरज नाही आहे. तुमच्या फॉर्ममध्ये जर मोबाईल नंबर चुकलेला असेल तर तुमचा फॉर्म जो आहे तो त्रुटीमध्ये पडेल, त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये दुरुस्ती करता येईल, म्हणजे तुम्हाला फॉर्म परत सबमिट करता येईल.
आणि तुम्हाला देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल. तर अशा प्रकारे मित्रो, हा प्रश्न बऱ्याच जणांनी कमेंट्सद्वारे, मेसेजद्वारे, फोन करून विचारलेला होता. हा बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम होता, त्यासाठीच हा व्हिडिओ आपल्या माहितीसाठी घेऊन आलेलो होतो. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवरती ही माहिती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. पुढील नवीन अपडेटसाठी, नवीन माहितीसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा. शेजारी दिलेल्या बेलला न विसरता प्रेस करायला विसरू नका, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.